बातमी बीडमधून आहे. नगरपालिका निवडणुकीतील राष्ट्रवादी काँग्रेस उमेदवारासाठी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी आज जाहीर सभा घेतली आणि या सभेत बोलताना दादांनी रामकृष्ण हरी हा शब्द उच्चारला. यावेळी उपस्थितांपैकी काहींनी वाजवा तुतारी असं सुद्धा म्हणत प्रतिसाद दिला. त्यानंतर शुभेच्छा आयोजकांपैकी एकानं दादांना एक चिठ्ठी लिहून देत या रामकृष्ण हरीचा वेगळा अर्थ निघू शकतो असा निरोप दिला. त्यानंतर दादांनी सारवासारव केली आणि आपण संतांच्या भूमीतील आहोत, त्यामुळे एकमेकांना भेटलो तर रामकृष्ण हरी म्हणतो, तुमच्या मनातील शंका दूर करा, याचा कृपया वेगळा अर्थ लावू नका, असा खुलासा अजित पवारांनी केला आहे.
खोटा नाटा प्रचार कोणी करत असेल तर त्या ठिकाणी निकसून सांगा, आम्ही स्वच्छ चारित्र्याचे आहे. आमचा मराठवाडा साधू संतांचा मराठवाडा आहे. आम्ही सगळे निर्व्यसनी आहोत, व्यसनाधीन नाही. हा, टाळ्या वाजू नका, कोण आहे तुम्हाला माहिती आहे. कुणाच्या हातात सूत्र द्यायचे, चांगल्या लोकांच्या हातात दिली तर समाज चांगला बनेल. रामकृष्ण हरे. जर चुकीच्या लोकांच्या हातात दिली तर समाज बिघडेल, व्यसन लागतील.